नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस December दोन हजार चोवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबस्वंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोची वीस किलोसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवकेची परिस्थिती बघितली तर दोन, चार, सहा, सात गाड्यांची परिस्थिती आहे आता मंडीमध्ये. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी वीस किलोसाठीचा काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार, क्वालिटीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. काय भाव मागितला मीडियमला?
एकशे साठ मागताय.
एकशे साठ. हा मोठा आहे पुढचं.
हा, पुढचं मग दहा सत्तावन्न.
व्हरायटी कोणती ती? नवीन चालू आहे का?
नवीन आज पहिलाच पुढा आहे.
पहिला आहे का? एकशे सत्तरने मागितलं तिला. तिला एकशे सत्तरने मागितलं.
नाही नाही, दिला नाही अजून. एकशे साठ मागितलाय त्यांनी.
ठीक आहे, चालेल, चला ओके. आपली काय अपेक्षा आहे मग?
मी दोनशे अकरा सांगितलं होतं.
दोनशे अकरा रुपये.
जांभूट
जांभूड का? काय भाव मागितला आज?
दीडशे रुपये.
दीडशे. दिला नाही अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली आजची?
दोनशे अडीचशे रुपये गेला पाहिजे.
दोनशे अडीचशे. योगी का?
योगी.
क्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग.
किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं?
आठ दहा दिवस.
चालतील अजून. अशा परिस्थितीत तर मग काय.
ते लवकर खराब होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल, चला. पाऊस झाला का तिकडं?
पाऊस नाही झाला.
ओके. कुठला माल दादा?
दोन
काय मागितलं आज?
मागितलं एकशे दहा वीस.
एकशे दहा ते वीस पर्यंत मागितलं. ठीक आहे. आपली काय अपेक्षा काका आजची?
दीडशे रुपये तरी गेलं पाहिजे.
जायला पाहिजे बा. प्लॉट आवरले का? चालू आहे अजून?
प्लॉट आले आवरात, काय राहिलं आता नवीनच आता ते हे संपलं, शेवटचेच कुठे.
ओके, घ्या मग आता काय. ठीक आहे. व्हरायटी कोणती होती?
हे अरे मग
अरे मग ठीक आहे, चालेल चालेल. नंतर काय लागवडी करते कोणाला दादा?
नाही नाही उन्हाळ्यात नाही लागले आता.
ठीक आहे, धन्यवाद. हा ना, ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग आहे बाबा काय
काय भाव मागितला आज काका?
आता शे दीडशे.
दीडशे रुपयेपर्यंत.
हा ना, नाही ना, काय अपेक्षा गंज आहे, पण मग आता काय करतो, मार्केटच नाही, बंद केली ना बा.
दिला नाही मग अजून? काय अपेक्षा आजची आपली? अपेक्षाच भंग झाली आता. ठीक आहे, चालेल चला. तरी साधारणतः काय जायला पाहिजे आज?
काय आता गंज अशी आहे, पण मग आता नाही हो.
मागतीच नाही त्या रेंजपर्यंत. मागचा काय बदल होता मागचा?
अं, दोन अडीच रुपये जायचं मग.
किती दिवस झाले तरी?
चार पाच दिवस झाले.
ठीक आहे, आज डायरेक्ट शंभर आणि दीडशे होत आले. आवरले प्लॉट चालतील अजून?
चालतील अजून.
हा ना,
चांगली माल आहे, पण मग आता मार्केट नाही राहिलं.
मार्केट त्या हिशोबाने असतं तर राहिले असते. बरोबर बरोबर बरोबर.
हा राहिले खर्च करायला परवडत नाही ना, भाडं कुडाई. मग मग
व्हरायटी कोणती? योगी
हा एक चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर आहे का? ठीक आहे, चालेल चला. नंतर काय लागवडी करताय परत आता तुम्ही उन्हाळ्यात?
हा पाहू ना आता.
नाही नाही करत राहता का दरवर्षी?
हा करीत राहतो मग.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
चार सहा.
चारोसाचा आहे का?
हो, मागितलं दीडशे पर्यंत.
काय भाव मागितला आज? दीडशे रुपयांनी मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आजची आपली?
काही पावणे दोनशे पर्यंत.
पावणे दोनशे तरी जायला पाहिजे बा आज. व्हरायटी कोणती आपली?
अरे म्हणे एक पस्तीस आहे या.
ग्राफ्टिंग आहे साधी? ग्राफ्टिंग आहे का?
हा,
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील प्लॉट तिकडं?
संपत झाले.
दिंडोरी ना? ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
काय भाव मागितलं दादा आज?
अजून काही मागितलं नाही.
मागितलंच नाही का? कुठला माल आहे?
हा, कोणी येईलच नाही.
कुठला आहे आपला माल? कुठला आहे?
दिंडोरीचा आहे, पिंपळाव.
पिंपळगाव धूम. ठीक. काय भाव मागितला?
हा.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती नाही सांगता ना? ओके.
एकशे वीस रुपये मागितलं.
एकशे वीसने मागितलं, दिला नाही का अजून?
नाही दिलं.
काय अपेक्षा आहे आजची आपली?
दीडशे रुपये.
दीडशे तरी जायला पाहिजे. प्लॉट आवरले का? कुठला माल आहे आपला?
निकडो.
निकडोळचा. ठीक आहे, चालेल, चला. पिंपरखेडचा आहे का? काय भाव मागितला आज?
आता चालू.
इतक्यात आले का?
दोन मिनिटापूर्वी आलो.
ठीक आहे. काय अपेक्षा आहे मग आजची आपली मागच्या हिशोबाने? मागचा काय बदल होता?
तीनशे रुपये.
तीनशे दिला होता. आजची मंडी परिस्थिती काय वाटते का? तीनशे दीडशे रुपयेपर्यंत मागितले आता तिकडे बघितलं मी. व्हरायटी कोणती दादा आपली?
दोनशे पंचवीस.
दोनशे ग्राफ्टिंग का साधी?
नाही नाही, साधी साधी.
ठीक आहे, चालेल, चला. अजून किती दिवस चालतील प्लॉट तिकडं?
दोन
दोन तीन कोड. ठीक आहे, चालेल.
सक्रातीची असं जवळपास.
चालतील अजून म्हणजे एक महिना, एक नाही पंधरा एक दिवस चालतील. ठीक आहे, चालेल.
सक्रात काय आता December संपला का आली सक्रात.
पंधरा तारखेला सर, पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला. ठीक. नंतर काही लागवडी करत्या का परत उन्हाळ्यात?
कांदा राहत
पाणी नाही राहत. गाव कोणतं आपलं? कुठं आले?
करत द्या.
मग तिकडं पाणी नाही राहत? हा हा, बर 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 ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची आत्ताची सध्याची मंडी परिस्थिती. मंडीत जर बघितलं तर सात आठ दहा गाड्यांची आवक आहे, परंतु बाजारभावाची जर प- अवस्था बघितली तर चालू दीडशे ते पावणे दोनशे रुपयेपर्यंत मागितलं आज शेतकऱ्यांनी सांगितलं आपल्याला. पण जवळपास मंडीमध्ये अजून अं, मालही कमी आणि व्यापारी पण कमी झाले, त्याच्यामुळं बाजारभावाची जी अपेक्षा आहे ती जवळपास दोनशे रुपयेपर्यंत शेतकऱ्यांची आहे, पण ते पण बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला मित्रांनो आज. अशा प्रकारची आजची शांतता आहे मंडीमध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो. एक लाईक करून जा. धन्यवाद.